नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे एक खास कार्यक्रम सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त कालिका माता मंदिर ग्राउंड येथे भव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम 19, 20 आणि 21 ऑगस्ट या तारखांना होत आहे. गेल्या 3 वर्षापासून आमदार आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. यामागचा मुख्य उद्देश नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थी आणि मुलं यांनी क्रीडा क्षेत्रात उत्तम कामगिरी करावी आणि आपलं नाव उज्ज्वल करावं. या स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारचा समावेश आहे, ज्यामुळे स्थानिक तरुणांना त्यांचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळत आहे. हा उपक्रम केवळ क्रीडापुरता मर्यादित नसून, आदिवासी समाजातील तरुणांना प्रेरणा देणारा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. आमदार आमश्या पाडवी यांनी नेहमीच समाजाच्या विकासासाठी आणि तरुणांच्या प्रगतीसाठी पुढाकार घेतला आहे आणि हा कार्यक्रम त्याच दिशेने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर मंडळ, अक्कलकुव्यातील या क्रीडा महोत्सवाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे एक खास कार्यक्रम सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त कालिका माता मंदिर ग्राउंड येथे भव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम 19, 20 आणि 21 ऑगस्ट या तारखांना होत आहे. गेल्या 3 वर्षापासून आमदार आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. यामागचा मुख्य उद्देश नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थी आणि मुलं यांनी क्रीडा क्षेत्रात उत्तम कामगिरी करावी आणि आपलं नाव उज्ज्वल करावं. या स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारचा समावेश आहे, ज्यामुळे स्थानिक तरुणांना त्यांचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळत आहे. हा उपक्रम केवळ क्रीडापुरता मर्यादित नसून, आदिवासी समाजातील तरुणांना प्रेरणा देणारा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. आमदार आमश्या पाडवी यांनी नेहमीच समाजाच्या विकासासाठी आणि तरुणांच्या प्रगतीसाठी पुढाकार घेतला आहे आणि हा कार्यक्रम त्याच दिशेने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर मंडळ, अक्कलकुव्यातील या क्रीडा महोत्सवाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे एक खास कार्यक्रम सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त कालिका माता मंदिर ग्राउंड येथे भव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
हा कार्यक्रम 19, 20 आणि 21 ऑगस्ट या तारखांना होत आहे. गेल्या 3 वर्षापासून आमदार आमश्या पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. यामागचा मुख्य उद्देश नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थी आणि मुलं यांनी क्रीडा क्षेत्रात उत्तम कामगिरी करावी आणि आपलं नाव उज्ज्वल करावं. या स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारचा समावेश आहे, ज्यामुळे स्थानिक तरुणांना त्यांचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळत आहे. हा उपक्रम केवळ क्रीडापुरता मर्यादित नसून, आदिवासी समाजातील तरुणांना प्रेरणा देणारा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. आमदार आमश्या पाडवी यांनी नेहमीच समाजाच्या विकासासाठी आणि तरुणांच्या प्रगतीसाठी पुढाकार घेतला आहे आणि हा कार्यक्रम त्याच दिशेने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर मंडळी, अक्कलकुव्यातील या क्रीडा महोत्सवाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सुहास वळवी, न्यूज टाइम, अक्कलकुवा.
प्रफुल्लजी पाडवी, अक्कलकुवा न धडगाव विधानसभा सदस्य. आज अक्कलकुवा ही जो कार्यक्रम वी रियो हो, त्या में आमो हो 19 तारखेले मॅरेथॉन स्पर्धा हती. आणि मॅरेथॉन स्पर्धा वेया नंतर वक्तृत्व स्पर्धा सुद्धा वेई. आणि आज 20 तारखेले खो खो कबड्डी वी री ही. ते आपू हुंबूर आहे. या खास आपू उद्देश आहे का आपू या भागों में आदिवासी क्षेत्र में जे आदिवासी पोयरे आपू टॅलेंट वेरा जोजे, आगे आगला जा जोजे आणि खेळू में एक नंबर पावा जोजे म्हणून आमू ही 3 वर्षा की सुरुवात केई ही. ते आज आपू हुंबुरे ही मोठी संख्या की, हजारों संख्या की जे आदिवासी पोयरे ही रोवा आले, पोयरिया आणि पोयरे रोवी री है. त्या में खो खो आणि कबड्डी कार्यक्रम वी री हो. हाकाल सुद्धा हे कार्यक्रम वी, हाकाल फायनल आहे. आणि 22 तारखेले मा जो वाढदिवस है निमित्ते जो कार्यक्रम थव्यो हो, त्या में वेगी वेले दवाखाना में फळ वाटप कार्यक्रम आहे. तीन अनाथ मुलिया जे यही होरापाड़ा में जे अनाथ मुलिया जे शिक्षण केत्या, तिउने जेवण ने कापडे वाटप कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर 10 वाजता मा वाढदिवस कार्यक्रम सुरुवात वी आणि संध्याकाळी 6 वाजता जे डान्स कॉम्पिटिशन या महाराष्ट्र मेरिया जाता भी खेळा डान्स वाला आहे, ते जवळजवळ 50 टीमिया आवणारी आहे. आणि 6 वाजेपासून तो कार्यक्रम रेणार आहे. आणि त्यानंतर जर वेळ उगी तर आदिवासी सोंगाड्या पार्टी सुद्धा आहे. म्हणून मा तमाम या आदिवासी समाज जो युवक वी, युवती वी.
काय काय खेळाडी आला आहे आज हाल में?
आज हाल में या आज्या जे आहे ते नंदुरबार जिल्हा जे आहे, जिल्हा बारे आपण हाद्या ना, कारण मा नंदुरबार जिल्हा में जो युवक आहे वो काही ते भी रोवीन आगला आवा जोजे. कारण या देशू पंतप्रधान मोदी साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि या जो स्वप्न आहे की या देशू में जो युवक आहे, तो युवके काही ते बी या खेळाडू में आगला आवा जोजे, एक नंबर उप आवा जोजे. आणि त्याच मिशन में मा सुद्धा इच्छा आहे का मा जो मतदारसंघ ज्या नंदुरबार जिल्हा में रिहो, त्या जिल्हा में रियो पोयरो आगला जायने या महाराष्ट्र में एक देशुम जायने, देशुम जायने या आदिवासी गौरव है वेरा जोजे केरा कहता हमू 3 वर्षा के लागापोट कार्यक्रम की रिया. आणि त्या कार्यक्रम में मोठा उत्साह की हजारो पोयरे ही रोवा आले हैं. आज आणि हाकाल जे रोवणारे ते 42 टीम खो खो है आणि 42 टीम कबड्डी है. आणि डान्स कॉम्पिटिशन जे 22 तारखेला 6 वाजता वेणार आहे, त्या 50 टीम आहे. ते गोवा, दिल्ली, महाराष्ट्र मेरे पूरे जे आदिवासी समाज जे पोयरे टॅलेंट आहे, ते पोयरे डान्स कॉम्पिटिशन भाग लेणार आहे. जो पोयरो पहिलो आवी, त्याले आयोजक समिती ही त्याले पहिलो बक्षीस देणार आहे.
आज कार्यक्रम अंतर्गत तमाम युवा मित्रांना काय संदेश आहे?
मा युवा मित्रांना एक जे संदेश आहे का आपू जो भविष्य आहे, आपू फक्त बिहरो काम नाही केता, आपू भविष्य में जो रे आपू युवा खेळाडी जो आहे का युवा आहे, त्या जो रे मॅरेथॉन आवी, त्या में जेणेकरून भाग लिया जो जे नॅशनल लेवल पर्यंत आपू आदिवासी जाता, तर त्या कहता त्या भाग लीने, तो त्या भाग लीने काय जर हारो टॅलेंट वे प्रत्येक जागे रोव्यो, ता जे की कविता राऊते किंवा किशन वसावे जे आज कलेक्टर है, बोलीने आज आदिवासी समाज एक गौरव आहे, या खेळा में रोवीने एक नंबर उप गया ते की खो खो भी, कबड्डी भी, या मेऱ्या खेळाडूने 5% आरक्षण आहे, त्या आरक्षण जरूर मा आदिवासी समाज भाग लिया जोजे. म्हणून आमा खास कीने मा या नंदुरबार जिल्हा तमाम आदिवासी समाज पोयरान विद्यार्थीन मा विनंती री, रिकामो काम मा केहा, काहे ते भी रोवा आणि रोवीन या देशु में आपू नाव काढा आणि एक आदिवासी गौरव वेरा जोजे. या कहता खास कीने यही या अक्कलकुवा तालुका में आमा जो आयोजक समिती आहे, त्या आयोजक समिती हे वेगवेगळा चार पाच जाती उपक्रम आहे, जेणेकरून आदिवासी समाजुले खुल्लो मंच मिला जोजे, रोवा जोजे, म्हणून ही कार्यक्रम आयोजन केलं.
धन्यवाद, thank you.